नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे हनुमान जयंती आणि सर्वप्रथम तुम्हा माझ्या रसिक प्रेक्षकांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. देव मारुरा मारुतीराया तुमच्या आयुष्यात सुखशांती भरभराटी लावो, हीच मारु मारुतीचरणी प्रार्थना. आणि मित्रांनो, आज आम्ही आलो आलो आहोत उलवे सेक्टर चोवीसमधील श्री हनुमान मंदिरमध्ये. आपण पाहू शकता किती सुंदर नजारा आहे या मंदिराचा. तर चला, आज हनुमान जयंतीनिमित्त घेऊया मारुतीरायाचं दर्शन. आज या आजच्या या शुभप्रसंगी अगदी भाविकांनी गर्दी केली होती. मंदिराच्या बाहेरपर्यंत अगदी लांबच्या लांब रांगा लागलेल्या होत्या. तसं हा मंदिर परिसर नेहमीच स्वच्छ आणि सुंदर आणि मंदिराला अतिशय सुंदर रंगरंगोटी के नेहमीच केलेली असते, म्हणजे अगदी व्यवस्थित असतं हे मंदिर. पण आज हनुमान जयंतीनिमित्त या मंदिराला विद्युत रोषणाई केलेली होती आणि पारंपरिकरित्या पताके लावून मंदिर अतिशय सुंदररित्या सजवलेलं आहे. आपण पाहू शकता मंदिराच्या समोर जे मैदान आहे मोठं, तिथे भाविकांसाठी खास व्यवस्था करण्यात आली होती. दुपारी महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर आता संध्याकाळी श्री मारुतीरायांची पालखी आता येथून निघणार होती. सेक्टर चोवीसमधील हे मंदिर अगदी सुंदररित्या बनलेलं हे मंदिर. मित्रांनो, आपल्या इथे बाजूला सुरू होणारा जो विमानतळ आहे त्या विमानतळातील प्र प्रकल्पग्रस्तांसाठी ही मंदिर बनवण्यासाठी जागा दिलेली आहे आणि सुंदर असे म बनवलेलं हे मंदिर आपण पाहू शकता. अगदी पहिल्या मजल्यावर असलेलं हे मंदिर, भाविकांची अलोट अशी गर्दी लोटलेली आहे. विविध विद्युत रोषणाईने सुंदररित्या सजवलेलं असं हे मंदिर आपण पाहू शकता. भाविकही अगदी शिस्तबद्धरित्या मंदिरामध्ये प्रवेश करत होते. मित्रांनो, या मंदिराच्या समोरील जो दरवाजा आहे ते त्यावर केलेली लाकडामध्ये कलाकुसर आपण पाहण्याजोगे आहे. यापूर्वीही मी अगदी व्यवस्थितरित्या मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला होता. पण आज हनुमान जयंतीच्या निमित्त आम्ही इथे आलो आहोत, सहकुटुंब इथे आलो आहोत. आपण पाहू शकता विविध विविध समोर चित्र लावलेले, ते त्यापैकी शिवराज्याभिषेकाचं चित्र असो, पंढरपूरच्या विठुरायाचं मन चित्र असो. आणि आता ही सगळी मंडळी हळूहळू आता दर्शनासाठी चालले आहेत. म मंदिराच्या पहिल्या मजल्यावरून दिसणारा हा समोरचा नजारा आपण पाहू शकतो. अतिशय मोहक नयनरम्य असा हा नजारा. त्यानंतर मी तुम्हाला बोललो होतो की मंदिराचा जो दरवाजा आहे समोरचा, त्यावर कोरलेली त्यावरती कोरलेलं नक्षीकाम हे पाहण्याजोगं आहे. त्याच्या बाजूलाच फुलाने सजवलेले असा हा दरवाजा. आता आम्ही मंदिराच्या सभागृहात आलो आहे. अतिशय विस्तीर्ण असा हा सभागृह. सभागृहामध्ये जाण्यासाठी जो दरवाजा आहे ते दरवाजावरचे झडप आहे त्यावरती केलेलं नक्षीकाम. आता पालखी सजवत आहे. मारुतीरायाची पालखी आता आजूबाजूच्या परिसरात फिरवण्यात येणार आहे. अतिशय ढोल ताशांच्या गजरात ही पालखीची मिरवणूक होणार आहे. त्याची जय्यत तयारी खाली चाललेली आहे. अतिशय सुंदररित्या असलेलं हे मंदिर, पाहण्याजोगं असं मंदिर. मित्रांनो, जर तुम्ही उलवे परिसरात कधी आलात तर या मंदिरांना नक्की भेट द्या. अतिशय सुंदर अशी ही मंदिरं आहेत, पाहण्याजोगी मंदिरं आहेत, प्रस मन प्रसन्न करणारे मंदिर आहेत. तर खास नजारा तुमच्यासाठी. आता मंदिराच्या गर्भगृहाकडे जाणारा हा दरवाजा, दरवाजाच्या वरतीच केलेली सुंदर कलाकुसर, लाकडामध्ये कोरलेला श्रीरामाचा दरबार, श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि त्या समोर बसलेला मारुतीराया, अशा प्रकारे हे सुंदर असं चित्रण केलेलं आहे. येथे सुंदररित्या सजवलेला हा गर्भगृहाचा दरवाजा आपण पाहू शकता. अतिशय मनमोहक असं मन मोहून टाकणारा असा हा नजारा आहे. बाजूला पालखी सजवली जात आहे, पालखी तयार केली जात आहे. थोड्याच वेळात पालखी ही आजूबाजूच्या परिसरात फिरवण्यात येणार आहे. त्याची जय्यत तयारी चाललेली आहे. मित्रांनो, मारुतीरायाबद्दल बोलायचं म्हटलं तर श्रीरामाचे निस्सीम भक्त, अगदी त्यांच्या हृदयातही राम बसलेला होता. असे हे मारु मारुतीराया आपल्या धन्याप्रती अतिशय निस्सीम भक्ती असणारे हे मारुतीराया जेव्हा धन्याच्या भावावरती म्हणजे श्री लक्ष्मणावरती जेव्हा मोठा प्रसंग पडला होता तेव्हा औषध आणण्यासाठी पुरा पर्वतच उचलून आणला होता, अशी त्यांची आख्यायिका आहे. मित्रांनो, हे जे रामायणातील, महाभारतातील जे जे काही प्रसंग आहेत ते आपल्याला खूप काही सांगून जाणारे आहेत. आपण पाहू शकता माहू मारुतीरायाचं मोहक रूप, बाजूला केलेली रंग रंगीत फुलांनी केलेली सजावट, अतिशय भिंतीवरती कोरलेलं हे नक्षीकाम, पांढऱ्या दगडावरती केलेलं नक्षीकाम अगदी मोहन मोहून टाकणारं आहे. मारुतीराया आपण पाहू शकता, बघता. भाविकांनीही फार मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अतिशय भक्तिभावपूर्ण असा हा माहोल होता. आणि आता आरती चालली आहे, मारुतीरायांच्या पालखीची आरती चालली आहे. त्यानंतर पालखी प्रस्थान करणार आहेत. अतिशय सुंदररित्या माहोल तयार करण्यात आला होता. सुंदर असा हा माहोल होता. आपण पाहू शकता मारुतीरायाच्या सजवलेली पालखी आणि त्याची केली जाणारी आरती. अतिशय भक्तिपूर्ण वातावरण होतं. आणि आपण पाहू शकता या मंदिराच्या समोरच्या भिंती आहे तिथे लावलेले हे दोन छायाचित्र आहेत. एक शिवराज्याभिषेकाचं छायाचित्र आहे आणि दुसरं पंढरीच्या विठ्ठलाचं. आणि आपण पाहू शकता पहिल्या मजल्यावरून दिसणारा हा आजूबाजूचा नजारा, समोरून जरा जाणारा सी बी डी उरण रोड असो की आजूबाजूचा परिसर असो, अतिशय सुंदर दिसणारा हा परिसर, मनाला मोहून टाकणारा असा हा परिसर. आपल्या मारुतीरायासाठी भेटण्यासाठी आलेली भक्तांची मांदियाळी आणि सजवलेलं हे मंदिर म्हणजेच अतिशय भक्त आणि ईश्वराच्या भक्तीचं प्रतीक आहे. आमचं ब हे आटप दर्शन आटपलंय आणि आत्ता मी चाललोय आता घरी. तर मित्रांनो, हा खास व्हिडिओ होता तुमच्यासाठी. मंज मंदिर परिसराचा नजारा आपण पाहू शकतो. अतिशय सुंदर असा प म मंदिराचा कळस आणि आजूबाजूचा परिसर अतिशय पाहण्याजोग असा हा नजारा होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.